नमस्कार. आता बायको घरी नसल्यामुळे सारंगला काही करमत नसतं. सारंगला आता सारखी सारखी ऐश्वर्याची आठवण येत असते. त्यामुळे सारंग आता गपचूप ऐश्वर्याला भेटण्यासाठी ऐश्वर्याच्या घरी जातो आणि आता सारंग ऐश्वर्याला भेटतो. ऐश्वर्याला बोलतो, अहो तुमच्याशिवाय मला करमतच नाही, मला काही केल्या सारखी सारखी तुमचीच आठवण येते. त्यावर ऐश्वर्या म्हणते, काय करणार, मलासुद्धा तुमच्याशिवाय अजिबात करमत नाही. पण तुमची वहिनी, अहो त्या वहिनीने तुमच्या घरावर आणि सगळ्यावर कब्जा केलेला आहे. आता ती पहिल्यासारखंच करणार. ती दोघंही आपापली सत्ता गाजवणार आणि ते घर त्यांच्या मुठीतच राहणार. आता ते सगळं ऐकून सारंग फक्त विचारात पडलेला असतो. त्यानंतर ऐश्वर्या मोठी चावी देते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, अजूनपर्यंत आपल्या लग्नाच्या आधीपासून ती तुम्हाला प्रत्येक वेळेला मूर्खात काढत आली आणि तुमची गिनतीसुद्धा ती मूर्खातच करत आली. त्याप्रमाणे आत्ता पण ती तेच करणार आहे. तुमची गिनती मूर्खातच असणार आहे आणि तुम्ही त्या घरात मूर्खच म्हणून राहणार आहात. अहो आता तुम्हाला शेतीच्या कामाला लावेल ती आणि पहिल्यासारखं जीवन जगायला भाग पाडेल. ते ऐकल्यावर सारंग हादरतो. आता सारंगला काय करायचं ते कळत नसतं. मूर्ख सारंग आता ऐश्वर्याच्या दुसऱ्यांदा प्लॅनमध्ये फसलेला असतो. आता सारंग विचारात पडलेला असतो की मी काय करू. ऐश्वर्याने त्याला एक चावी दिलेली असते. त्या चावीनुसार सारंग आता ऐश्वर्याला भेटून घरी येतो. घरी आलेला सारंग काहीही विचार न करता आपल्या बेडरूममध्ये जातो आणि बेडरूमच्या दरवाजाची कडी आतून लावतो. हे सगळं अवंतिकाने बघितलेलं असतं. अवंतिका बघते तर काय, हा सारंग थोडासा डिस्टर्ब असतो, म्हणून अवंतिका मागोमाग जाते आणि दरवाजा वाजवते, पण सारंग काही दरवाजा खोलत नाही. आता अवंतिका धावत धावत खाली येते, ऋषिकेश आणि जानकीच्या रूममध्ये जाते आणि म्हणते, दादा वहिनी, अहो अनर्थ झाला आहे. सारंग रागारागात आपल्या बेडरूममध्ये गेलेला आहे, त्याने आतली कडी लावलेली आहे आणि काही केल्या तो दरवाजा खोलत नाही आहे. हे ऐकल्यावर ऋषिकेश, सौमित्र आणि जानकी अशाच घरातील सगळेच जण आता सारंगच्या रूमकडे धाव घेतात आणि सारंगचा रूमचा दरवाजा वाजवतात. सारंग काही केल्या खोलत नाही. नाईलाजास्तव ऋषिकेश आपल्या बलाचा वापर करतो आणि तो दरवाजा खोलतो. दरवाजा खोलून आता बघतात तर सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. मूर्ख सारंगने नको तेच पाऊल उचललेलं असतं. आता सगळेच हादरलेले असतात. आता सारंगसाठी जानकी ऐश्वर्याला परत घरी आणेल की नाही ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.